नमस्कार, माझं नाव बालाजी सुरेश देवगे. मी काटगाव येथील रहिवासी आहे. माझं सहारा कृषी केंद्र नावाने शॉप आहे काटगावमध्ये. तर मी आत्ता कुर्डू ह्या गावी विजेचं विजय व्हरायटीसाठी बघण्यासाठी आलो होतो. Ardour Seedsची विजय व्हरायटी आहे. तर आत्ता मी प्लॉटवरती आहे सध्या. तर आता मला प्लॉटवर बघितलं असं वाटतं ह्या म्हणजे थंडीच्या हंगामात सुद्धा ही व्हरायटी सेटिंग साईज एक नंबर दिसते. कॅनोपी चांगली आहे. शेवटला हार्वेस्टिंगला आला प्लॉट तरीसुद्धा कॅनोपी अजून व्यवस्थित आहे. त्याच्यामुळे ही व्हरायटी शेतकऱ्यांना लावायला काय हरकत नाही. एकदम अतिशय सुंदरशी व्हरायटी आहे. रोगाला म्हणजे बळी जास्त पडत नाही. असं एकदम म्हणजे व्यवस्थित सध्या प्लॉट तर आहे, त्या पद्धतीने शेतकरी लावू शकते. वजन हे सध्या साईज एक साडेतीन चार किलो पाच किलोपर्यंत साईज आहे सध्या. अजून इथून एक पाच सहा दिवस टाईम घेईल प्लॉट. शेतकऱ्यांना सुद्धा परवडणारी व्हरायटी आणि मार्केटलाही चांगली चालणारी व्हरायटी आहे. व्यापारी चांगली पसंत आहे या व्हरायटीसाठी. त्याच्यामुळे सर्व शेतकरी लावू करू लावून करू शकतात आत्ता. आणि याच्यानंतर जी जानेवारी ज्या लागवड होईल ती विराट यांची व्हरायटी Ardour Seedsची एकदम अतिशय सुंदरशी व्हरायटी आहे. हे शेतकरी आहेत त्यांना आपण विराट लावायला दिलं तर पाठीमागच्या वेळेस एकदम चांगला असा माल निघालेला आहे. सहा सात किलोपर्यंत साईज झाली ती मालाची.
सात सात किलो आठ किलोपर्यंत.
हो, Ardour Seedsची विजय आणि विराट व्हरायटी अतिशय सुंदर आहे, शेतकरी लावू शकतो.